भारताच्या लोकांचा सत्यानाश कारभार आहे. तुम्हाला सांगतो, भारताच्या लोकांचं लय भारी काम आहे बाबा. यायचं का पिसाळून गेलो मी यायच्या पायी. भारतातले लोक इतके खतरनाक आहे, इतके खतरनाक आहे का काही विचारू नका. मी काय विचार केला, आता कोरोनाच्या काळात जसं लॉकडाऊन लागलं पुरा शेअर मार्केट चाळीस हजाराहून एकोणतीस हजारावर आला, अकरा हजारानं गपकन खाली गेला. गपकन खाली गेल्यावर माझे दीड लाखाचे पैसे किती शिल्लक राहिले माहीत आहे का? दीड लाखाचे माझे पैसे शिल्लक राहिले भाऊ. ए भाऊ लक्ष दे, एक लाख चार हजार रुपये उभ्यानं मेलो माय म्हणलं म्या, डायरेक्ट उभ्यानं मेलो झालं म्हणलं पावला. आता मले तर असं वाटते का तीसचे पैसे तवाच काढून घ्याव का?
लक्ष द्या, आज आपण इकॉनॉमिकचा सगळ्यात खतरनाक टॉपिक पाहणार आहे. बरेचसे लोक पैसे कसे कमवावे, ठीक आहे, वेगवेगळ्या पद्धती आहे. कोणी सट्टा लावते, कल्याण आहे का नाही, ओपन क्लोज, कोणी शेअर मार्केटमध्ये पैसे लावते, नॉलेज नाही फॉलेज नाही, चालले शेअर मार्केटमध्ये पैसे टाकाले, पुरा पैसा उरावर घेऊन बसते या, टाकलेले पैसे पुरे डुबते शेअर मार्केट, नॉलेज नाही फॉलेज नाही, चाललं हे शेअर मार्केटमध्ये पैसे टाकाले. आज आपण तोच टॉपिक पाहणार आहे का ज्या माणसाले शेअर मार्केटचं नॉलेज नाही, बे डोंबडे हो, ज्या माणसाले शेअर मार्केटचं नॉलेज नाही त्या माणसाने शेअर मार्केटमध्ये जे ग्रोथ रेट होऊन राहिली का, जो भारताचा ठीक आहे सेन्सेक्स दहा हजारावर होता तो आज ठीक आहे बेचाळीस हजाराच्या घरात गेला आहे, चाळीस हजाराच्या घरात गेला आहे. त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना कसा घ्यावा? ज्या माणसाले शेअर मार्केटचं नॉलेज नाही त्यानं शेअर मार्केटच्या कोण्या याच्यात पैसे गुंतवावे, कोण्या कंपनीत गुंतवावे, का गुंतवावे, हेच आपण आज पाहणार आहे. आज म्हणजे काही काही लोक तर शेअर मार्केटले जुवा समजते, जुवा नाही आहे बाबा, ते ते काही आपला गंजीपा नाही होय, ठीक आहे. कोणी अंधीत चालते, कोणी ओपन क्लोजमध्ये चालते, आहे का नाही, अंधीत कोणी पाहून चालते, कोणी तीन पाणी खेळ खेळते. अरे लय तमाशे तमाशे आहे, ठीक आहे. खेड्यापाड्यात जाऊन पाव, पुरा सत्यानाश आहे त्या जुव्यापायी. अन ओपन क्लोज, एक चिमणी दिसली अन लक्ष द्या, एक चिमणी दिसली आणि दोन साप दिसले तर एकले दोन लावते तो कल्याणले ओपन, ठीक आहे, क्लोज संध्याकाळी सुटते तो नंबर. माय मी याच्यापायी पुरं बरबाद आहे, याच्या मागं नका लागू रे बा, ठीक आहे. एक तुम्हाला सोपी इलाज सांगतो, ज्या ज्या लोकायले शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवायचा आहे तर तो पैसा सर्वसामान्य लोकाले शेअर मार्केटचं नॉलेज राहत नाही, त्यानं शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवता येते का, तर हो, हेच आज कराय मास्तर तुम्हाला सांगणार आहे. आज पाहणार आहे आपण mutual fund. का पाहणार आहे mutual fund? भाऊ जुवा म्हणा ऑलवेज टेक अ रिस्क, नदीत पोहणं म्हणा ऑलवेज टेक अ रिस्क, जीव जायचा धोका राहते तरी लोक विहिरीत उडी टाकतेच, आहे का नाही. ज्याले पोहणं नाही त्याले ठीक आहे जीव जाते म्हणून विहिरीत उडी टाका लागन. तसाच शेअर मार्केट म्हणलं, पण शेअर मार्केटमध्ये ज्या कंपन्याचं तुम्हाला नॉलेज नाही तिथं पैसे टाकायचे नाही, अगाऊ कारभार करायचा नाही, नाही तर उरावर घेऊन बसायचं, ठीक आहे. ज्या कंपन्या खूप मोठ्याल्या आहेत तिथं पैसे टाकायचे. काही लोक असं वाटते का आज टाकले आणि उद्याच आपल्याला प्रॉफिट भेटलं पाहिजे, आज दहा हजार टाकले उद्या पंधरा झाले पाहिजे. ए भाऊ तसं नाही.
कंपन्यामध्ये बी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असते. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट कधीही करायची. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये दहा वर्षाच्या वर पैसे गुंतवायचा विचार करून शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायचे. ठीक आहे, दोन चार वर्षाचा ह्या गेम नाही आहे, मी पहिले सांगतो तुम्हाला. शेअर मार्केटमधून चांगले रिटर्न पाहिजे. जसं तुम्ही एल आय सी काढता दहा दहा वीस वीस वर्षाची, का नाही बा पैसे जमाच करायचे आहे, पण हे ॲक्च्युली आहे कायसाठी? भारत सरकारने या सत्यानाश शेअर मार्केट घेऊन उभा कायसाठी केला? तर आपण इकॉनॉमिकचा एक कन्सेप्ट पाहून राहिलो, भांडवल बाजार. भांडवल बाजार म्हणजे अशा संस्था ज्या, ठीक आहे, जे उद्योगपती लोक आहे, भारतातले भांडवलदार लोक आहे, जे मोठाले, ठीक आहे, उद्योजक लोक आहे, यांना कंपन्या उभ्या करायसाठी करोडो रुपये पाहिजे. आता करोडो रुपये दोन दिन कोण यायले? यायले दिन एक तर बँका. मग ह्या बँकापाशी का झाड लागलं का पैशाचं, का हलवले का सांडणार आहे पैसे? दहा हजार कोटी हलवलं का आठ हे घेऊन जा दहा हजार कोटी, असं आहे का काही? अबे नाही लेको, ते समजून घ्या. म्हणजे मी तुम्हाला पहिले सांगितलं, बँका इधर की टोपी उधर के सर करताय. I D B I Industrial Development Bank of India भारतातली मोठी उद्योजक संस्था आहे, जे उद्योजक लोकांना कर्ज देते, Industrial Development Bank of India. मग हे इकडून घेते आणि याच्या उरावर चढवते. हे घे इकडून लोकांकडून घेते, सहा टक्क्यानं लोकांकडून घेते आणि आठ टक्क्यानं बँकाला देते. हे यालेच म्हणते पैशाचा सारा खेळ. मग आता तुम्ही एल आय सीत पैसे गुंतवता, हे पैसे जाते कुठं? अबे एल आय सीचे पैसे काय ते काय ठेवते का रॅकमध्ये जमा? मेला तर मग घेऊन जातो तू येत जमा, वरचं व्याज का आपोआप होणार आहे का? आपल्या घरी रॅकमध्ये दहा हजार ठेवले तर उद्या वीस हजार होणार आहे, डबल वाढणार आहे त्याचे डोंबडे. असं होते का कधी? कधीच नाही होत. मग हे पैसे का करते? एल आय सी भारत सरकारले वापरायला देते. पोस्टात जमा करता तुम्ही आरड्या फायड्या, कोणी महिन्याची करते, कोणी हप्त्याची करते, आहे का नाही, कोणी वर्षाची आरड्या करते, फिक्स डिपॉझिट करते. हे पैसे भारत सरकार वापरायला घेते. ठीक आहे, पोस्टाचे पैसे, एल आय सीचे पैसे भारत सरकार वापरायला घेते. मग ज्या उद्योजक लोकांना, आता मी उद्योजक आहे समजा, मी ठीक आहे मोठा उद्योजक आहे असं समजा का, ठीक आहे, मी टाटा बिर्लाच्या लाईनीत आहे आणि मला कंपनी टाकायची आहे दहा हजार कोटीची. कितीची? दहा हजार कोटीची. पण मायापाशी दहा हजार कोटीची कंपनी टाकायची आणि मायापाशी आहे ठीक आहे पाच हजार पाचशे कोटी, वरचे साडेचार हजार कोटी आणायचे कुठून? तर माई जर कंपनी लिस्टेड असेल शेअर मार्केटमध्ये तर SEBI, Security Exchange Board of India, जे शेअर मार्केटवर नियंत्रण करणारी संस्था आहे, हे मला परवानगी देते का तू तुझे शेअर ओ तुझ्या कंपनीचे पंचेचाळीस टक्के शेअर तू लोकायले वाट आणि लोक तू ते शेअर घेईन आणि तू साडेचार हजार कोटी रुपये जमा कर, ते साडेचार हजार कोटी आणि हे साडेपाच हजार कोटी, अशी तू दहा हजार कोटीची कंपनी उभी कर. यालेच म्हणते भांडवल बाजार. आता भांडवल बाजारात अनेक कंपन्या आहे, काही भारत सरकारच्या आहेत, हे आपण इकॉनॉमिकच्या लेक्चरमध्ये आपण सगळे पाहिलेले आहे. हे लेक्चर तुम्हाला वेबसाईटवर भेटन. ठीक आहे, आपली Phoenix Puneri pattern dot com नावाची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर इकॉनॉमिकच्या आता जवळपास व्हिडिओ संपत आली आहे. ठीक आहे, दोन चॅप्टर बाकी आहे, आयात निर्यात परकीय व्यापार धोरण, त्याच्यानंतर एक चॅप्टर भारताचं, ठीक आहे, बजेट कसं सादर केलं जाते ते त्याच्यानंतर बेरोजगारी आणि दारिद्र्य, चार चॅप्टर बाकी आहे. हे चॅप्टर झाले का बाकी इकॉनॉमिक्स आपलं खतम झालं समजा. ठीक आहे. त्याच्यानंतर भारताचा भूगोलाचे तीन चॅप्टर बाकी आहे, मग ते बी उरकलं समजा. आ मॅथ रिझनिंग थोडे थोडं बाकी आहे, मराठी उरकत आलेलं आहे. तर तुम्हाला सेपरेट जे ठीक आहे गोरगरीब आहे एका दमानं एवढं पॅकेज नाही घेऊ शकत. M P S C foundation बॅचचं पंधरा हजाराचं पॅकेज आहे, जर नसन घेत तर तुम्ही ठीक आहे एक एक सब्जेक्ट हजार पंधराशे रुपयाचा सब्जेक्ट आहे तो घेऊ शकता. ठीक आहे, इकॉनॉमिक्सचा आहे दोन हजार रुपयाचं पॅकेज ते घेऊ शकता. सिंगल सिंगल घ्यायचा आहे तर सिंगल सिंगल घ्या, एवढे पैसे नसेल तर, नाही तर M P S C foundation बॅचमध्ये दीड वर्ष दोन वर्षात ठीक आहे दीड पावणे दोन वर्षात पूर्ण व्हिडिओ अपलोड होईल. ठीक आहे, हे जर लॉकडाऊन चांगलं चाललं, ठीक आहे, म्हणजे लॉकडाऊन बरेच दिवस लागलं, ठीक आहे, लॉकडाऊन लागू नये हे, ठीक आहे, लय लोक पागल होऊन गेले या लॉकडाऊन पायी, सगळे व्यवसाय डुबून आहे, माझे क्लास बंद आहे, म्हणून हे आता ऑनलाईन तुमच्यासाठी येऊन राहिलो. ठीक आहे, तर याच्यात मी तुमचे व्हिडिओ एक दीड वर्षात टाकतो. ठीक आहे, किती वर्षात, एक दीड वर्षात पूर्ण वेबसाईटवर व्हिडिओ अपलोड होईल. ठीक आहे, तुम्ही वेबसाईटवर बाकीचे सर्व व्हिडिओ पाहू शकता. पण आपल्याला पाहायचं आता mutual fund. का पाहायचा आहे mutual fund? तर mutual fund आहे काय हे समजून घ्या. ठीक आहे, mutual fund ही अशी एक कन्सेप्ट आहे का जे सर्वसामान्य माणसाले शेअर मार्केटचं नॉलेज राहत नाही त्यालाही भारतीय शेअर मार्केटचा फायदा व्हायला पाहिजे. ठीक आहे, का व्हायला पाहिजे? फायदा व्हायला पाहिजे. म्हणून ठीक आहे भारत सरकारनं जे शेअर मार्केट आता ग्रोथ होऊन राहिलं, ठीक आहे, जे शेअर मार्केटमध्ये शेअरच्या व्हॅल्यू वाढत चालल्या याचा फायदा सर्वसामान्य माणसाला व्हावा. ह्या कुठेही आपला पैसा गुंतवून टाकते, कोणी प्लॉट घेते, कोणी काही घेते, आणि हे सक्तीची बचत आहे. म्हणजे लोकांना बचत केली तर लोक ठीक आहे हेच बचत लोक ठीक आहे तिकडं दुसऱ्या लोकायले मोठ्याल्या उद्योजक लोकायले पैसे व्याजान देते आणि ते कंपन्या उभारते. म्हणजे ज्या देशात बचतीचा दर जास्त, ज्या देशातले लोक पैसे जास्त सेव्ह करण, जास्त बचत करण, ते लोक ठीक आहे त्या देशात गुंतवणूकही वाढन, म्हणजे त्या देशात ठीक आहे उद्योगाची भरभराट होईल. मग उद्योग उभे करायसाठी पैसा लागेल ना भाऊ, मग पैसा कुठून उभा करते तर तुमचेच जमा करते. मग हे सक्तीची बचत आहे, म्हणजे बचत करायला पाहिजे. आपलं भारताच्या लोकांचा सत्यानाश कारभार आहे. तुम्हाला सांगतो भारताच्या लोकांचं लय भारी काम आहे बाबा, यायचं का पिसाळून गेलो मी यायच्या पायी. भारतातले लोक इतके खतरनाक आहे, इतके खतरनाक आहे का काही विचारू नका. भारतातले लोक का करते, वॉरेन बफेट नावाचा एक माणूस आहे भाऊ का ज्याची स्वतःची एकही कंपनी नाही, तो जगातला तिसऱ्या कंपो तिसऱ्या नंबरचा मोठा पैसेवाला, जगातला सगळ्यात मोठा पैसेवाला तिसऱ्या नंबरचा माणूस आहे. कसा बनला ह्या एकही कंपनी नाही सर त्याची तरी, तो त्याचे काही तत्व आहे. तो म्हणते का म्हणते माहिती आहे का वॉरेन बफेट का आलेल्या पैशातून ठीक आहे आलेल्या पैशातून बचत करावे आणि उरलेले पैसे खर्च करावे. का म्हणते आलेले पैसे जे आहे तुमचा पगार पाणी जो आहे ते आलेल्या पैशातून ठीक आहे बचत करावे आणि उरलेले पैसे खर्च करावे. भारतीय लोकांचं काम पुरा सत्यानाश आहे. हे डोंबडे का करते, आलेल्या पैशातून खर्च करावे आणि उरलेले पैसे बचत करावे. जमलो रे बुवा, जयरामजी की पावला गणपती. ठीक आहे, तर हे जे आहे ते हे मेंटॅलिटी त्यानं सोडली. ठीक आहे, अजून अँड्रॉइड मोबाईल नाही वापरत तो माणूस, तुम्ही विचार करा काऊन खतरनाक ड्रायव्हर होता, एका माणसाच्या गाडीवर ड्रायव्हर होता कंपनी मालकाच्या, आज तो जगातला तिसऱ्या कंप तिसऱ्या नंबरचा मिलेनियर माणूस आहे. म्हणजे कसा असन तो म्हणते, पाहता त्याची कन्सेप्ट काय, तो म्हणते एका कंपनीत शंभर गुंतवण्यापेक्षा एका कंपनीत शंभर गुंतवण्यापेक्षा एक एक रुपया शंभर कंपन्यात गुंतवा. ठीक आहे, एक एक रुपया शंभर कंपन्यात गुंतवा, म्हणजे जर एक डुबली तर एक रुपया डुबन, ज्याच्यात शंभर गुंतवले थेट डुबली तर पुरा उभ्यान मेला तो. समजलं का? तर हे शेअर मार्केटचे तत्व वॉरेन बफेट यांनी समजून सांगितलं. आज आपण त्याच तत्वावर काम करणार आहे. mutual fund काय आहे, तर mutual fund आता पहा, ठीक आहे, ज्या लोकांना शेअर मार्केटचं नॉलेज नाही त्यांनी mutual फंडमध्ये पैसे गुंतवायचे. आता एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर भारतातल्या बऱ्याचशा प्रायव्हेट लोकांनी आणि भारतीय बँकाले mutual fund उघडण्याची भारत सरकारनं परवानगी दिली. ठीक आहे, तुम्ही डायरेक्ट शेअर मार्केटचं ज्ञान नाही आहे तर शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवू नका. पण शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायचे आहे तर बरेचसे शेअर मार्केटशी संबंधित व्हिडिओ आहे, पहिले त्याचा ठीक आहे यूट्यूबवर व्हिडिओ आहे, त्याचा दीड ते दोन वर्ष अभ्यास करा आणि दीड ते दोन वर्ष अभ्यास केल्याच्या नंतर डोंबडेहो तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवा. ठीक आहे, डायरेक्ट पैसे गुंतवू नका, पाया पडून सांगतो मी, नाही तर तिथं ऑलवेज टेक रिस्क आहे. आणि mutual फंडमध्ये पैसे गुंतवले सर रिस्क नाही आहे का? रिस्क इथं बी आहे भाऊ, इथं बी पैसा डुबू शकते. आता मी शेअर मार्केटमध्ये mutual फंडमध्ये पैसे गुंतवले, मला शेअर मार्केटचं जास्त नॉलेज नव्हतं, तर मी एस बी आयच्या mutual फंडमध्ये पैसे गुंतवले. मी शेअर मार्केट ठीक आहे mutual fund घेतले, तीन वर्ष अगोदरपासून मी mutual fund काढले. माझे तीन वर्षात म्हणजे एस आय पीमध्ये त्याले सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन का म्हणते लक्ष द्यावे, का म्हणते लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. ठीक आहे, तर आता हे जे आहे, ठीक आहे लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन कुठं गेलं रे डोंबडं, हां आता लक्ष द्या मी का म्हणून राहिलो. ठीक आहे, तर mutual फंडमध्ये पैसे गुंतवा. ठीक आहे, त्याच्यासाठी एस आय पी असते, S I P systematic investment plan, म्हणजे दर महिन्याले तुम्ही पैसे तिथं गुंतवू शकता mutual फंडमध्ये दर महिन्याले दोन हजार. सर सर आमच्यापाशी या महिन्यात पैसेच नाही, अकाउंटलेच पैसे नाही, तर नाही कटत पैसे तुमचे, भरले नाही तर काही फाईन घेईन, काहीच फाईन घेईन पडत नाही. समजलं का? सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये या प्लॅन अटॅच करून द्यायचा, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे असले का कटते, नसेल तर तसेच राहते. पैसे केव्हा काढता येते? एका वर्षापर्यंत, ठीक, एका वर्षाच्या नंतर केव्हाही पैसे काढता येते, पण तुम्हाला पाच वर्षापर्यंत जास्त बेनिफिट दिसणार नाही. पाच वर्षाच्या नंतर बराचसा बेनिफिट दिसन, कारण भारत हा विकसनशील देश आहे. ए भाऊ, पण याची टीव्हीवर बी ॲड येते mutual फंडची, पण रिस्क आहे. मी का म्हणून राहिलो, जुवा या आता लक्ष द्या, ठीक आहे, कोरोनाच्या काळाच्या अगोदर बे डोंबडेव, कोरोनाच्या काळाच्या अगोदर माये दीड लाख रुपये जमा होते. किती लाख? दीड लाख रुपये, ठीक आहे, म्युच्युअल फंडमध्ये माया जमा झाले होते. ठीक आहे, माये दोन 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 हजाराचे दोन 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 आणि एक हजाराचा mutual found होता, तर दीड लाख रुपये माये जमा झाले होते. आता दीड लाखाचे माये अडीच वर्षात मले एक लाख ऐंशी हजाराच्या जवळपास पैसे जमा झाले होते. एक लाख ऐंशी का पंच्याऐंशी हजार झाले होते. दीड लाख मुद्दल होती रक म्या जमा केलेली, त्याची व्हॅल्यू झाली होती एक लाख ऐंशी हजार रुपये युनिट्सप्रमाणे. युनिट्स देते तुम्हाला mutual found म्हणजे काय, तर तुम्ही डायरेक्ट नाही गुंतवत, ते सांगतो मी काय तर. तर हे जे आहे बे लक्ष द्या, ठीक आहे, हे जे मी तुम्हाला सांगून राहिलो का mutual found काय, तर आता ज आता म्या म्या काय विचार केला, आता कोरोनाच्या काळात जसं लॉकडाऊन लागलं पुरा शेअर मार्केट चाळीस हजाराहून एकोणतीस हजारावर आला, अकरा हजारानं गपकन खाली गेला. गपकन खाली गेल्यावर माझे दीड लाखाचे पैसे किती शिल्लक राहिले माहीत आहे का? दीड लाखाचे माझे पैसे शिल्लक राहिले भाऊ, ए भाऊ लक्ष दे, एक लाख चार हजार रुपये. उभ्यानं मेलो माय म्हणलं म्या, डायरेक्ट उभ्यानं मेलो झालं म्हणलं पावला. आता मले तर असं वाटते का तिथचे पैसे तवाच काढून घ्याव का काच्या माय मी, ठीक आहे, कुठचे शेअर मार्केटमधले तवाच पैसे काढून घ्यावं का का असं मला वाटेल, ठीक आहे. मग मी विचार केला आणि त्या सालं म्हणलं मुद्दल बी भेटून नाही राहिले, रिव्हर्समध्ये आहे, तीन वर्ष हमालीच केली आपण पैसे टाकून. मी धीर धरला आणि ठीक आहे, कोरोना ठीक आहे थोडासा कमी झाला मधात, आणि कमी झाल्याच्या नंतर मग कंपन्या गिंपन्या सुरू झाला, तर पुन्हा ठीक आहे शेअर मार्केट बेचाळीस हजारावर गेला. जसा चाळीस बेचाळीस हजारावर गेला तो चाळीस बेचाळीसच्या दरम्यान चालू आहे त्याचा आता, ठीक आहे, फ्लक्च्युएशन. तर माये जे आहे लक्ष द्या बे, आता माये पैसे जमा झाले आहे, ठीक आहे, दोन लाख रुपये. किती लाख रुपये? दोन लाख रुपये आता माये त्याच्यानंतर बी टाकणं चालू आहे माये थोडे थोडे, तर दोन लाख रुपये माये जमा झाले. आणि दोन लाख रुपये माये जमा झाल्यावर आता दोन लाख रुपयाची व्हॅल्यू किती आहे, तर दोन लाख पासष्ट हजार रुपये व्हॅल्यू आहे. आता उतरली बहुतेक थोडीशी, ठीक आहे. तर म्हणजे पहा आता रपकन रिफंड भेटून घेतला. ह्या ज्या ज्या काळात शेअर मार्केट उतरला त्या काळात mutual फंडमध्ये जास्त पैसे इन्व्हेस्ट करायचे, पण रिक्स आहे. आता हे रिक्स आहे, हे पैसे माय डाऊन गेले होते, म्हणजे जुव्यासारखंच काम झालं, सट्टा लावला का का पावले माय मी, पण तवा काढायची नाही, धीर धराचा थोडासा. भारत हा विकसनशील देश आहे, शेअर मार्केट वाढणारच आहे, विकसित झालेला नाही अजूनही, आपला शेअर मार्केट ग्रोथ करत आहे, तर आपल्याला त्याचा फायदा घेऊ शकते. दहा ते वीस वर्षापर्यंत mutual found, ठीक आहे, दहा ते वीस वर्षापर्यंत mutual found तुम्हाला दहा वर्षाच्या वर चांगला रिफंड देते, वीस वर्षाच्या पर्यंत तर काही विचारूच नका, ठीक आहे. तर मी जवळपास जर ठीक आहे mutual फंडमध्ये जर पैसे गुंतवले तर कसे गुंतवायचे, आता लक्ष द्या, ठीक आहे, कसे गुंतवायचे तर काही नाही, ठीक आहे, हे याच्यात मीडिएटर म्हणून काही संस्था असते, तर तुम्ही खाजगी मीडिएटरकडे सुद्धा जाऊ शकता, ठीक आहे. तर हे एस आय पी काढून घ्यायची, कोणता एस बी आयचा काढा, रिलायन्सचा काढा, ठीक आहे, बरेचसे बिर्ला ग्रुपचे आहे, ठीक आहे, हे अजून ठीक आहे भारत सरकारचे आहे, U T I Unit Trust of India, तर तुम्ही कोणाचाही एस आय पी काढू शकता, याला सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणते सर, ठीक आहे, एस आय पी. तर सर वन टाईम पैसे भरता येते का? एक दीड लाख वन टाईम बी भरता येते, ठीक आहे, एका वर्षानं काढता येते. आतापर्यंत ठीक आहे, हे जे पैसे होते mutual fundमध्ये टाकणार हे, ठीक आहे, ए लक्ष द्या, हे एटी सी कायद्याअंतर्गत येत होते. आता हे एटी सी म्हणजे काय होय, तर तुम्ही जे ठीक आहे हे पैसे mutual fundमध्ये गुंतवता याच्यावर कोणताही टॅक्स लागणार नव्हता. हे पैसे जेव्हा तुम्हाला वीस वर्षानं भेटन, आता लक्ष द्या बे, ठीक आहे, मी जर दोन दोन हजार रुपये, लक्ष द्या, ठीक आहे, दोन दोन हजार रुपये दर महिन्याले जमा केले, ठीक आहे, किती महिन्याले, दर महिन्याले, तर लक्ष द्या, ठीक आहे, तर हे बारा महिन्यात माझे पैसे होईन दोन लाख, ठीक आहे, लक्ष द्या बे, दोन, ठीक आहे, पहा आता दोन हजार रुपये दर महिन्याला जमा केले, दोन हजार रुपये, तर चोवीस हजार रुपये, किती हजार रुपये, चोवीस हजार रुपये एका वर्षात जमा होईल माय, ठीक आहे, mutual fundमध्ये किती हजार रुपये, चोवीस हजार रुपये जमा होईल, लक्ष द्या बे, किती हजार रुपये, चोवीस हजार रुपये जमा होईल, ठीक आहे, चोवीस हजार रुपये एका वर्षात जमा होईल, ठीक आहे, दहा वर्षात किती होईल, दहा वर्षात होईल दोन लाख चाळीस हजार रुपये, किती वर्षात, दहा वर्षात, ठीक आहे, दहा वर्षात दोन लाख चाळीस हजार आणि वीस वर्षात चार लाख ऐंशी हजार रुपये, ठीक आहे, खूप झाले. आता वीस वर्ष मी महिन्याचे पैसे टाकत गेलो दोन हजार दोन हजार, अबे माणूस सिगारेट फुकून टाकते पंधरा आणि पंधरा तीस रुपयाच्या, ठीक आहे, महिन्याचा विचार.